हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या साडेसात वाजलेत, सव्वा सात झाले, सव्वा सात. तर आता आमच्या इकडे शर्विल आलाय, छान छान कपडे घातल्यात. कुठे चालला सोनू? कुठे चालला तू? सांग कुठे चालला सांग, आजीला सांग कुठे चालला सांग, बाबांना सांग, बाबांना सांग. सकाळी येतो सांग, बाबांना सांग, सांग की
बाबा.
मी येतो सकाळी येतो.
बाबा.
बाबा मी सकाळी येतो बोल, सकाळी येतो.
सकाळी.
सांग बाबांना कुठे चालला?
बाबा.
हा बाबांना सांग, बाबा बाबा मी येतो बोल, बाबा मी येतो बोल, बोल बाबांना मी येतोय बोल, बोल.
बाबा. बाबा. मी येतोय.
कोण आहे? कोण आहे? हाय कर, हाय कर, हाय दिसतोय कोण इकडे दिसतोय? दादा.
थोडासाच अंधार आहे वय बर. मुलांना छान वाटतं प्रवास द्याल. गाडी आलेली आहे मागून. छान वाटतंय. माझ पकडायचा. या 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 इकडचा हात धर, धर. आदू don't don't no no आता हा, लागल धर. मगाशी लाईट गेली, आम्ही अडकलेलो. मी बाबा.
खाली जाऊन आलेलो आम्हाला अर्धा एक तास झाला, एक तास झाला. पाणी येतं, पाणी भरलं तिनं आणि आता आमचा बेत चाललेला आहे बिर्याणीचा. व्हेज बिर्याणी बनवते, मी नाही बनवत. <laughs> खाली गेलं तर नाश्ता वगैरे केलाय, त्याच्यामुळे काही जास्त कोणाला भूक नाही आहे, म्हणून आम्ही थोडा थोडक्यात स्वयंपाक आवरायचं ठरवलंय. म्हणून आज मस्तपैकी व्हेज बिर्याणीचा बेत आहे. सकाळी आम्ही गावी जाणार आहे आणि लवकर निघण्याचं कारण म्हणजे खूप लवकर निघणार आहे, म्हणजे साडेसात वाजेपर्यंत आम्ही ठरवलंय निघायचं, कारण लवकर निघालो ना तर बरं पडेल, कारण काय नंतर खूप जास्त ऊन होऊन जातं आणि मुलं पण सोबत आहेत लहान, तर लवकर निघायचं ठरवलं म्हणजे लवकर आम्ही घरी पोचू. तर आम्ही उद्या तिघी जणी जाणार आहे गावी. पूनम तर नाही येणार आहे कारण ती शुक्रवारी येणार आहे गावाला, आणि कारण काय आत्ताच बड्डे झाला तर थोडीशी आवरावर घरातली करायची आहे, सगळं ठेवायचं आहे व्यवस्थित, म्हणून ती एक दिवसाचा गॅप टाकून मग येणार आहे. कारण हो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आम तुम्हाला बड्डे झाल्याच्या नंतर आमच्या चौघींची ओळख करून देईन वगैरे. तुम्ही मला तर ओळखताच, पण ह्या ह्या तिघींची ओळख मी करून दिलेली नव्हती. तर बड्डेच्या गोंधळामध्ये ह्याच्यामध्ये ना मी विसरून गेले आणि नंतर कसं बाहेर जायचं होतं जेवण जेवायला, तर त्याच्यामुळं आणि लेट होत होता, तर आणि मी विसरून पण गेले कारण खूप गोंधळ चाललेला आणि त्याच्यामध्ये सगळं राहूनच गेलं ओळख करून द्यायची. तर तर आम्ही चौघी बहिणी आहोत आणि मी मोठी आहे आणि माझ्या पाठीमागे म्हणजे दोन नंबरची बहीण, ती आता सध्या इथे नाही आहे, तर ती पण पुण्यातच राहते. इथून नाही म्हणलं तरी अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर असेल ना पूनम?
कमीच असेल.
हां, तर मग तासाच्या अंतरावरती राहते. मग ती रात्रीच गेली तिच्या घरी. आणि आता आणि हिचा तीन नंबर आहे, ही तीन नंबरची, आणि हिचं नाव पूनम आहे. आणि हिच्या पाठची चार नंबरची बहीण, तर तिचं नाव सुषमा आहे, तर ती पण इथे आहे. तिला मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. तर अशा आम्ही चौघी बहिणी आहोत. ते दोन नंबरची बहीण आहे, तिला मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि तर ही पण पुण्याला राहते आणि तीन नंबर आणि दोन नंबर पुण्यामध्ये राहते आणि मी मुंबईमध्ये राहते, नवी मुंबईमध्ये. मी अजूनपर्यंत सांगितलेलं नव्हतं, पण मी नवी मुंबईमध्ये राहते. आणि माझी लहान बहीण आहे चार नंबरची, तर ती विठ्यामध्ये राहते, गावाला, सांगली जिल्हा, सांगली जिल्हा आहे ना, हां सांगली जिल्हा आहे, तर विठ्यामध्ये राहते. अशा आम्ही चौघीजणी बहिणी आहे. आम्हाला एक भाऊ आहे, तर भावाला पण मी तुम्हाला गावाला गेल्यानंतर दाखवेन, कारण तो पण मुंबईमध्येच राहतो, तो तो येणार आहे एक चार पाच दिवसांनी येईल, तर मग मी त्याला पण तुम्हाला ओळख करून देईन. तर आणि मग आई वडील सगळे तुम्हाला तर गावाला गेल्यानंतर दिसतीलच. तसे माझे जुने जुने पहिल्यापासूनचे व्हिडिओ बघता आहेत तर त्यांना सगळं माहीतच आहे, पण जे नवीन आहेत माझ्याबरोबर जोडले गेले आहेत तर त्यांच्यासाठी आहे. मी बहिणींची ओळख नव्हती करून दिली कारण तसा योगच नव्हता आलेला. असंच असतं की आम्ही वर्षातून एकदाच भेटतो आणि मे महिन्यामध्ये हिच्या मुलाचा बड्डे असतो आणि आता मी तीन वर्ष झालं, तीन वर्ष लगातार बड्डेला आहे. पुढच्या वर्षाचं माहीत नाही असेल का नसेल ते, पण आहे तीन वर्ष झालं लगातार. आणि जरी बड्डेला नसलो ना तरी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावी आम्ही भेटतोच भेटतो. आधीमध्ये कोण एवढं भेटत नाही, जर काय असेलच कार्यक्रम तरच भेटणं होतं, नाही तर मग नाही होत. तर मग असं आहे. आणि आली ती ये ये हाय. हा, तर ही चार नंबरची बहीण सगळ्यात छोटी आणि याच्यानंतर मग भाऊ आहे. तर ही राहते विट्याला आणि तिचं बाळ आहे दीड वर्षाचा आहे तो. तर खूप आगाव आहे, आता बाहेर खेळतो, सारखं लक्ष ठेवायला लागतं. आणि ह्याचं बाळ तीन वर्षाचं आहे, त्याच्यामुळे दोघांच्या सारख्या कुस्त्या चालू असतात, त्याच्यामुळे दोघांवर सारखं लक्ष ठेवायला लागतं, नाहीतर एकमेकांना खूप मारतात. माझं पटेना आणि तुझ्याशिवाय जमेना असं काम झालंय आता दोघांचं. तर असं आहे. आणि तीन दोन नंबरची बहीण आहे, तर तिची मी ओळख तुम्हाला उद्या करून देईन उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता मुलं खूप खुश आहेत कारण की आता मामाच्या गावाला चाललेत आणि उन्हाळा सुट्टी म्हटलं, मे महिना म्हटलं, सुट्ट्या लागल्या शाळेला की मुलांना वेध लागतात नाही का, वेध लागतात आणि वेड पण तेवढंच लागतं मामाच्या गावाला जायला, आजी आजोबांकडे जायला. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की मुलं खुश. आता झालं पण सुट्ट्या लागून, पण मुलं एवढे आसुसलेले आहेत ना गावाला जाण्यासाठी, आणि स्पेशली मामाच्या गावाला आजी आणि बाबांकडे. तर आता व एकदम त्यांच्या खुशीचा पारा एकदम हाय लेवल आहे. तर उद्या उद्याच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल किती त्यांची एक्साइटमेंट आहे. प्रत्येक आमचं पण तसंच होतं नाही का. आणि उन्हाळा सुट्टी म्हटलं ना की मामाच्या गावाला जायचेच वेड लागतात, दुसरीकडे कुठं सुद्धा जाऊ वाटत नाही मुलांना. आणि आमची मुलं तर एकदम खुश आहेत, कधी पोचतोय आम्ही आजीकडे आणि बाबांकडे असं त्यांना झालंय. तर उद्या चाललोय आम्ही गावी, तसं तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळणारच. पूनम छान एकदम बिर्याणी बनवते, पण झटकेपट बिर्याणी आहे. आता रेसिपी तर मी काही शेअर नाही करणार, आणि कारण खूप आता लेट पण झाले, आम्हाला उरकायचं आहे पटापट. तर मग मी इकडेच या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि उद्या तुम्हाला नव्याने भेटेन एका नवीन व्हिडिओमध्ये छानशा. आणि आता गावाकडचे ब्लॉग आपले चालू होणार आहेत, तर कोणी जे नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, पण ऑल ऑप्शनची, आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, कमेंट करत जा आणि लाईक करत जा. तर चला उद्या भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, बाय बाय.